चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजचा आपला व्हिडिओ असणार आहे स्वामी महाराजांची सेवा. तर स्वामी महाराजांची सेवा हे करणं म्हणजे खरंच एक पुण्याची गोष्ट आहे. ज्याच्या नशिबी स्वामी सेवा आहे किंवा स्वामी सेवेकरी किंवा स्वामी भक्त जे आहेत त्यांचं खूप नशीब मोठं आहे की ह्या जन्मी त्यांना स्वामींची सेवा करायला भेटली आहे. कारण स्वामींची सेवेकरी व्हायला, स्वामींचे भक्त व्हायला खरंच गेल्या जन्मीचं काहीतरी पुण्य ते या जन्मी आपण स्वामींचे सेवेकरी झालो असं म्हणणार मी. खरं तर स्वामी सेवा करणं आणि स्वामी मार्गात येणं हे खूप नशिबानाची गोष्ट आहे की स्वामी मार्गात आपण आलो, स्वामींची आपण सेवा केली. पण अशा बऱ्याच काही ताई या सेवेपासून वंचित आहेत. त्यांना स्वामी महाराजांची सेवा तर खूप करण्याची इच्छा आहे, पण बऱ्याच साऱ्या अडचणी आहेत की घरामध्ये स्वामी सेवा करायला जमत नाही किंवा वेळेअभावी स्वामी सेवा करणं होत नाही. तर अशा खूप साऱ्या ताई आहेत की त्यांना खूप इच्छा आहे स्वामी महाराजांची सेवा करायची, पण काही कारणानं त्यांना सेवा स्वामी महाराजांची करणं होत नाही. तर त्यांच्यासाठी आज आपण या व्हिडिओमध्ये एक सेवा सांगणार आहे. तर ती तुम्ही सर्वांनी ती सेवा नक्की करा आणि त्या सेवेचं फळही तुम्हाला लवकरात लवकर भेटेल. तर ती सेवा कोणती आहे आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर त्याआधी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर बघा, स्वामी महाराज प्रत्येकाला जे त्या व्यक्तीसाठी चांगलं आहे, महत्त्वाचं आहे तेच त्या व्यक्तीला देत असतात. असं नाही की स्वामी आपल्याला हे देत नाहीत, आपल्याला स्वामी आपल्या मनासारखं का देत नाहीत. स्वामी आपल्याला आपल्या मनासारखं का देत नाहीत? कारण ते आपल्यासाठी, मग ती वस्तू असो, व्यक्ती असो, काही असो, ते आपल्यासाठी चांगलं नसतं. त्याच्यामुळे स्वामी महाराज आपल्याला ते देत नाहीत. आणि जे काही आपल्यासाठी चांगलं असतं, ज्या गोष्टीपासून आपलं चांगलं होणार आहे, तर ते स्वामी आपल्याला दिल्याशिवाय राहत नाहीत. असं स्वामी महाराजांचं आपलं असतं की स्वामी महाराज जी कोणती आपल्या जीवनात अशक्य गोष्ट असते ती शक्य करतात स्वामी महाराज. तर आपण आपल्याला खूप अडचणी असतात, खूप जीवनामध्ये असे प्रसंग आलेले असतात की त्या प्रसंगातून बाहेर निघण्यासाठी आपल्याला कोणाला तर आधाराचा हात, कोणाचा तर आधाराचा हात आपल्याला पाहिजे असतो. तर सर्वात आधाराचा हात म्हणजेच आपल्या स्वामी माऊलींचा. तर आपल्या ज्यांचा स्वामींवर खूप विश्वास आहे, खूप श्रद्धा आहे. आता बघा, असं नाही की स्वामींची ही सेवा करा असं होईल, ती सेवा करा तसं होईल, असं म्हणल्याने सेवा जर तुम्ही करत असाल तर त्याला काहीच अर्थ नाही. जर तुम्ही स्वामींची सेवा जर मनोभावाने केली, श्रद्धेने केली, विश्वासाने केली तर तुमच्या त्या सेवेचं फळ हे नक्कीच मिळणार. त्यासाठी तुम्हाला स्वामींवर श्रद्धा असायला पाहिजे किंवा स्वामींवर विश्वास असायला पाहिजे की ही जी मी सेवा करत आहे तर त्या सेवेने माझं चांगलंच होणार आहे आणि त्या सेवेचं मला फळही स्वामी महाराज लवकरात लवकर देणार आहेत. आता बऱ्याच वेळेस काय होतं की स्वामी महाराजांची सेवा करतो पण अनुभव काहीच येत नाही. मग वाटतं अरे स्वामी महाराजांची किती सेवा केली तरी स्वामींचा अनुभव येत नाही, स्वामींची सेवा सोडून द्यावी असं आपलं मन विचलित होत असतं. तर बघा, वेळ लागेल पण स्वामी महाराजांचा अनुभव हा आल्याशिवाय राहत नाही. कारण स्वामी माऊली अशी आहे की आपल्या भक्तांना, आपल्या लेकरांना ती कधीच हरू देत नाही. हां, आता ज्याच्या त्याच्या कर्माचे भोग, आपले कर्म जे आहे ते आपल्याला कर्म आपल्याला भोगावेच लागतात आणि ते भोगूनच संपावे लागतात. पण त्या कर्माला भोगण्याची ताकद ही आपल्या स्वामी महाराजांमुळे येते आणि त्या भोगण्याची जी ज्या जी भोग आहेत, जे कर्म आहेत, तर त्याची झळ ही आपल्यापर्यंत कमी लागते, ते म्हणजे आपल्या स्वामी माऊलींमुळे. तर आता हे सर्व आपल्या स्वामींचं तुम्ही आज बघितलेलंच आहे की स्वामी महाराज कशाप्रकारे आपल्याला मदत करतात, कोणत्या ना कोणत्या रूपात, कोणत्या ना कोणत्या परिस्थितीमध्ये, कोणत्या ना कोणत्या रूपात स्वामी महाराज येऊन आपल्या भक्ताला, आपल्या सेवेकऱ्याला मदत करतात. आणि असं नाही की स्वामी फक्त त्यांच्या सेवेकरीला मदत करतात किंवा भक्ताला मदत करतात. स्वामी जे स्वामीं म्हणजे ज्या लोकांना स्वामी माहितीही नाहीत त्यासुद्धा लोकांना स्वामी मदत करतात. आणि नंतर ते लोक जे स्वामीला मानत नाहीत ते सुद्धा स्वामींच्या भक्तीत लीन होऊन जातात. असे आपले स्वामी महाराज आहेत. तर ज्यांना कोणाला स्वामींची कोणतीच सेवा करायला जमत नाही तर त्यांनी आजची ही सेवा नक्की करून बघा. बघा, तुम्हाला एकवीस दिवसातच नाही जर ह्या स्वामी महाराजांच्या सेवेचा अनुभव आला, प्रचिती आली तर मग तुम्ही सांगा. आणि तर ही सेवा कोणती आहे बघा, स्वामी महाराजांची आरती. स्वामी महाराजांची आरतीची ही सेवा एकशे आठ दिवसांची सेवा तुम्ही नक्की करा. जीवनामध्ये कितीही प्रॉब्लेम असो, कितीही अडचणी असो, कितीही वाईट प्रसंग असो, कर्जाचा डोंगर असो डोक्यावरी किंवा कितीही त्रास असो किंवा तुम्ही कितीही बिकट परिस्थितीतून परिस्थितीत असाल, जर तुम्ही स्वामींच्या एकशे आठ आरत्या संकल्प करून जर तुम्ही स्वामींच्या एकशे आठ आरत्या केल्या तर तुम्हाला स्वामी महाराज त्या प्रसंगातून नक्कीच बाहेर काढतील, त्या अडचणीतून बाहेर काढतील. तुमच्या डोक्यावरचा कर्जाचा डोंगर हा हळूहळू कमी होईल. तर आता स्वामी महाराजांच्या आरत्या कशा करायच्या? तर बघा, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये स्वामी महाराजांचा मठ किंवा केंद्र असतात. तर जिथं स्वामी महाराजांचं केंद्र असतं तर तिथं तुम्ही सकाळी दहा साडेदहाच्या आत स्वामींची आरती होत असते किंवा संध्याकाळी सहा ते साडेसातच्या आत स्वामी महाराजांची केंद्रामध्ये आरती होत असते. तर तुम्ही सकाळी नाही जमलं तर संध्याकाळी, संध्याकाळी नाही जमलं तर सकाळी, तुम्ही कधीही स्वामी महाराजांच्या आरतीला तुम्ही जायचं आणि संकल्प करायचा. स्वामी महाराजांपाशी नारळ, फूल, खडीसाखर ठेवून संकल्प करायचा आणि जी काही तुमच्या मनात इच्छा आहे ती सर्व काही स्वामी महाराजांना सांगायची आणि संकल्प करून जे तुमचं जो काही तुम्हाला त्रास आहे, ज्या तुम्ही अडचणीतून जात आहात, ज्या तुम्ही अडचणीला फेस करत आहात, ती सर्व काही अडचण स्वामी महाराजांना तुम्हाला सांगायची आहे की स्वामी महाराज, मी अशा अशा अडचणीतून आहे, मला यातून बाहेर काढा. सर्व काही स्वामी महाराजांना तुम्हाला सांगायचं आहे आणि ते श्रीफळ तिथं ठेवून यायचं तुम्हाला. तर हे केल्यानंतर पुन्हा तुम्हाला आता बघा, एकशे आठ दिवस तुम्हाला आरत्या करायच्या आहेत स्वामी महाराजांच्या. आता बऱ्याच वेळेस काय होतं की आमच्या गावामध्ये केंद्र नाही, मग आम्ही स्वामी महाराजांच्या आरत्या कशा करायच्या, असं बऱ्याच जणां बऱ्याच ताईंचा प्रश्न असतो. तर मग खरंच कोणत्या कोणत्या गावामध्ये किंवा कुठे स्वामी महाराजांचं केंद्र मठ नसतं, तर तशा ताईंनी काय करायचं, तर तुम्ही तुमच्या जर घरामध्ये स्वामी महाराजांची सेवा करायला जर परवानगी असेल, स्वामी महाराजांच्या आरत्या करण्यासाठी परवानगी असेल, तर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये दररोज सकाळी संध्याकाळी स्वामी महाराजांची आरती करा, संकल्प करून आरती करा, स्वामी महाराजांना संकल्प करा, स्वामी महाराजांना विनंती करा की मी एकशे आठ स्वामी महाराजांच्या आरत्या करते असं म्हणून तुम्ही स्वामी महाराजांना बोला. बघा, ही सर्वात स्वामी महाराजांची प्रभावी सेवा आहे. तुम्हाला कोणतंच पारायण, कोणतीच सेवा, कोणतेच व्रतवैकल्य करण्याची गरज नाही. जर तुम्ही ही स्वामींची प्रभावी एकशे आठ आरत्यांची जर सेवा केली तर तुम्हाला बाकी पारायण किंवा काही म्हणजे पारायण करण्याची गरज नाही, म्हणजे करायचं नाही असं म्हणत नाही मी. कारण ज्यांना पारायण करायला शक्य नाही, ज्यांना अडचण असते, पारायण करणं त्यांना होत नाही, पण इच्छा आहे, नवस तर स्वामींना बोलायचं आहे, अडचण तर स्वामीला सांगायची आहे, मग कसं सांगायचं? तरी एकशे आठ आरत्या अशा तुम्ही घरी करा किंवा केंद्रात करा. जास्त तर केंद्रात केलेल्याच सर्वात उत्तम, पण जर अडचण असेल तर तुम्ही घरीसुद्धा करू शकता. कारण अखेर भाव आपला श्रद्धा, कारण स्वामी महाराजांना तुमच्या मनातील कळकळ, तुमच्या मनातील इच्छा स्वामी महाराजांना माहीत असते की तुम्ही किती अडचणीत आहात, तुम्हाला स्वामींची सेवा करायची आहे पण तुम्हाला जमत नाही. मग स्वामी महाराज समजून घेतात की तुम्ही घरी आरत्या करा किंवा केंद्रात करा. तर अशा ह्या स्वामींच्या एकशे आठ आरत्या नक्कीच तुम्ही करून बघा आणि बघा तुमच्या जीवनात हळूहळू किती बदल व्हायला लागतात आणि तुम्ही ज्या काही अडचणी संकटात आहेत तर ते संकटही दूर होतील. तर असा आजची ही सेवा आहे स्वामी महाराजांची एकशे आठ आरत्यांची, तर तुम्ही सर्वांनी नक्की करून बघा आणि नक्कीच तुम्हाला लवकरात लवकर याचा फरकही जाणवेल. तर आजची सेवा स्वामी महाराजांची अशी होती. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.